नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा व 9व्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे आणि 8 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. परंतु हे पैसे जमा होत असताना पुढे सांगितलेलं काम अर्जंट करावं लागणार आहे, तरच आपल्या खात्यावर 8वा आणि 9वा हप्ता एकत्रित रुपये 3000 जमा होणार आहे. तर ते नेमकं काम कोणतं आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर आलेलो आहे आणि ज्या वेबसाईटचं नाव आहे ladkibahin.maharashtra.gov.in. या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला खाली या ठिकाणी अर्जदार लॉग इनचा ऑप्शन आहे, तर याला क्लिक करायचं आहे आणि याला क्लिक करून आपल्या लॉग इन मध्ये जायचं आहे आणि मी सांगतो ते स्टेटस आपल्याला चेक करायचं आहे आणि ते स्टेटस जर आपलं ओके असेल तरच आपल्या खात्यावर 8वा व 9वा हप्ता म्हणजे या दोन्ही हप्त्याचे रुपये 3000 आपल्या खात्यावर 8 मार्च पर्यंत जमा होणार आहे. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता काय करायचं आहे, आपल्याला या वेबसाईटवर जायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. तर करूया आपण लॉग इन. बघा, त्यानंतर एक दुसरं पेज ओपन झालेलं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे, आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि हा जो काही कॅप्चा कोड आहे तर तो या ठिकाणी फिलअप करायचा आहे आणि हे लॉग इनचं ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आता आपल्याला लॉग इन होता येईल. तर एका लाडक्या बहिणींचं स्टेटस आपण या ठिकाणी चेक करणार आहे. सिक्युरिटी पर्पजसाठी आपण ही माहिती हाईड केलेली आहे. तर हे लॉग इनचं ऑप्शन आहे, याला आपण क्लिक करूया. आता या ठिकाणी बघा, लॉग इन सक्सेसफुली असं मेसेज आलेला आहे आणि आता आपण लॉग इन झालेलो. लॉग इन झाल्यानंतर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला स्टेटस चेक करायचा आहे आणि त्या स्टेटसमध्ये जी इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत ती जर ओके असेल तरच आपल्याला 8वा आणि 9वा हप्ता मिळणार आहे, आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर बघूया ते स्टेटस. तर यासाठी लाडक्या बहिणींनो आपल्याला काय करायचं आहे, हे जे काही ऍप्लिकेशन मेड अर्लियरचं जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर करूया क्लिक आपण. तर त्याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी आपल्याला आपलं नाव दिसून येईल, त्यानंतर आपला ऍप्लिकेशन नंबर दिसणार आहे, आपला फोटो दिसणार आहे आणि ऍप्लिकेशन स्टेटस या ठिकाणी अप्रूव्ह असा आहे, म्हणजे या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे, अप्रूव्ह झालेला आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी हे जे ऍक्शनचं ऑप्शन आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी रुपीचा एक सिम्बॉल आपल्याला दिसत आहे, तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर करूया आपण क्लिक.
त्याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. तर लाडक्या बहिणींनो आजपर्यंत आपल्याला 7 हप्ते मिळालेले आहे आणि या 7 हप्त्याचं जे काही स्टेटस आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी आपल्याला ते ग्रीन दिसायला हवं. म्हणजे या ठिकाणी paid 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 म्हणजे पैसे जमा झाले अशा प्रकारचं हिरव्या रंगामध्ये आपल्याला हे सगळं दिसायला हवं. त्यानंतर या ठिकाणी जो काही रिमार्क देण्यात आलेला आहे तर credited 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 म्हणजे पैसे जमा करण्यात आलेले आहे. परंतु या मधल्या काळामध्ये काय झालेलं आहे की अनेक लाडक्या बहिणींचे जे काही फॉर्म आहे तर ते फॉर्म स्क्रुटिनी झालेले आहे आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर अनेक लाडक्या बहिणींचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहे. होऊ शकते ज्या लाडक्या बहिणीने अजूनपर्यंत स्टेटस चेक केलेलं नसेल तर त्यांना हे पण कळणार नाही की आपला फॉर्म आता रिजेक्ट झालेला आहे की अप्रूव्ह आहे. तर यासाठी आपल्याला हे स्टेटस चेक करणं गरजेचं आहे आणि जर आपला फॉर्म अप्रूव्ह असेल तर आपल्या खात्यावर ग्रीन मध्ये या सगळ्या गोष्टी दिसून येणार आहे. म्हणजे आपण 8व्या आणि 9व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणींच्या स्टेटसमध्ये कॅन्सलचं ऑप्शन असणार आहे, बघा या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणींच्या स्टेटसमध्ये कॅन्सल झालेले आहे अशा प्रकारचं ऑप्शन या ठिकाणी रिमार्क्स मध्ये देण्यात आलेलं असेल तर मात्र आपल्याला या योजनेचे पैसे इथून पुढे मिळू शकणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला आपलं स्टेटस 8 तारखेच्या अगोदर चेक करून घ्या. आणि लाडक्या बहिणींनो आता बघूया आपण, जर आपल्याला आपलं स्टेटस कॅन्सल झाल्याचं ऑप्शन या ठिकाणी दिसत असेल, त्याचबरोबर अजूनपर्यंत आपल्याला हे पैसे मिळालेले नसेल तर काय करायचं आहे तर ते बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी एक ऑप्शन दिलेला आहे ग्रीव्हन्स म्हणून. तर ग्रीव्हन्सचा अर्थ आहे तक्रार करा. तर यासाठी आता आपल्याला जर अजूनपर्यंत 7वा हप्ता, 6वा हप्ता किंवा याच्या अगोदरचे हप्ते आलेले नसेल, मिळालेले नसेल तर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपली तक्रार लगेच नोंदवायची आहे. ती तक्रार नोंदवल्यानंतर आपल्या फॉर्मची तपासणी केली जाईल आणि जर आपले डॉक्युमेंट्स योग्य असेल तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा केले जाईल. आणि हे लाडक्या बहिणींनो लवकरात लवकर करा. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला हे सगळे स्टेटस एकदा चेक करून घ्या, तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता हा जो काही 8वा आणि 9वा हप्ता आपल्याला मिळणार आहे तर तो मिळेल किंवा नाही. तर अशा प्रकारे एक महत्वाची बातमी आणि अपडेट या योजनेअंतर्गत आलेलं होतं. तर लाडक्या बहिणींनो त्यानुसार आपल्याला या सगळ्या गोष्टी चेक करणं अनिवार्य आहे, नाहीतर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार नाही. तर लाडक्या बहिणींनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.